ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अनिता वनखंडे आणि मोहन वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हिरकणी कक्ष स्थापना रक्तदान आणि आरोग्य शिबिर भाजप अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणेस मोहन वनखंडे सर आणि माजी सभापती अनिता वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त गेले चार दिवस झाले समाज उपयोगी उपक्रम घेऊन त्यांनी आपला एक ठसा उमटवला आहे त्यांनी निमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत वृक्षारोपण चारा वाटप वाटप आश्रमात आंबे धान्य वाटप करत त्यांनी सुरक्षेसाठी हिरकणीच्या खुलीची स्थापना ही रुग्णालयात केली स्तनदा मातांना आईचे दूध व्यक्त करण्यासाठी आणि साठवण्यासाठी कामाच्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी एक सुविधा म्हणून केली आहे जर बाळाला कामाच्या ठिकाणी आणले जाऊ शकते किंवा आईसोबत असेल तर आई देखील या खोलीत बाळाला स्तनपान करू शकते या महिलांच्यासाठी या हिरकणी कक्षाची स्थापना आज केली तसेच ज्यावेळी आई स्तनपान करत असेल त्यावेळी त्या खोलीमध्ये स्तनपान कसे करावे तसेच लसीकरण स्तनपानाचे महत्व अशा प्रकारचे बोर्ड लावण्यात आले आहे त्याचा मोठा फायदा होणार आहे तर हा एक चांगला उपक्रम राबवून महिलांसाठी एक मान सन्मान केल्याने शासकीय रुग्णालयातील सर्वांच्या वतीनं वनखंडे कुटुंबियांचे आभार मानले तर रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलं यावेळी रक्तदान शिबिराचं उद्घाटन मकरंद देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले शासकीय वैद्यकीय आज प्रतिष्ठान पुरस्कृत हिरकणी कक्ष स्थापन केलेला इथं आणि तो आम्हाला डोनेशन म्हणून मिळाला आहे ते सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी हे खूप सुंदर उपक्रम केलेला आहे त्याच्यामुळे काय होणार आहे की इथे जे काही म्हणजे फिडिंग करणारी मदर असेल किंवा एखादी आजारी बाई असेल तर तिला इथंही फिडिंग करण्यासाठी उपयोग होणार आहे आणि ते कसं पब्लिक प्लेसमध्ये बसून ती नाही हे करू शकत आहे त्याच्यामुळे तिच्यासाठी हे खूप चांगला उपक्रम ह्या माऊली प्रतिष्ठानने आमच्यासाठी रूम तयार करून दिले आणि त्याच्यासाठी हे डोनेशन म्हणून हे रूम तयार करून दिली ह्याच्याबद्दल मी माऊली प्रतिष्ठानचे आभार मानते आणि जेव्हा ती बाई आत फिडिंग करत असेल बाळाला किंवा दूध स्तनपान करत असेल तेव्हा तिथं ते लसीकरण स्तनपानाचं महत्व हे जे बोर्ड जे लावले त्याचा खूप उपयोग होणार आहे ते कारण आपण जेव्हा आम्ही बऱ्याच वेळेला त्यांना कम्युनिकेशन करतो त्यांना सांगतो संभाषण करतो की बाबा हे करायचंय तेव्हा त्यांच्या लक्षात येत नाही पण जेव्हा ती बाई पाजत असेल बाळाला तर तेव्हा ते, ते दिसेल तिला की हे सगळं करणं गरजेचं कर आहे इथं का बोर्ड लावले तर त्याच्यासाठी की हे बाळासाठी आहेत बोर्ड पाच वर्षापर्यंतच्या बाळांना त्याचं लसीकरण करणं त्याच्या स्तनपानाची काय गरज आहे तर हे सगळं तिथं बोर्ड लावले हे खूप चांगला उपक्रम केलेला आहे माऊली प्रतिष्ठानं आणि हे आम्हाला हिरकणी कक्षा आज आमच्या आम्हाला इथं संस्कृत केल्याबद्दल माऊली प्रतिष्ठानचं मी ह्या ठिकाणी खूप खूप आभार मानते सर्व प्रशासनाच्या वतीनं मान्य अधिष्ठाता मान्य वैद्यकीय शिक्षक आणि आमचं सर्व वगैरे आमचा सर्व स्टाफ यांच्याकडून मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानते धन्यवाद आज समिती अनिता वनखंडी मॅडमचा वाढदिवस असल्या कारणानं हा जो काही कक्ष स्थापन केलेला आहे त्या कक्षाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आणि मी ठिकाणी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते आणि हा आमच्याकडे हा जो काही कक्ष चालू करतो आहोत ते आम्ही आजपासून वापरात आणू ह्याच्याबद्दल मी त्यांना ग्वाही देते आज या ठिकाणी आरोग्य शिबिर तपासणी शिबीर, शिबीर होतोय आणि रक्तदान शिबिरही होत आहे या सगळ्या दोन दिवसाच्या उपक्रमामध्ये मोहन मनखंडे सर आणि मनखंडे वहिनी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण रक्तदान शिबिर कार्यकर्त्यांचा मेळावा असे विविध सामाजिक उपक्रम गेले दोन दिवस या ठिकाणी होत आहेत भारतीय जनता पार्टी सामाजिक कामामध्ये सातत्यानं अग्रेसर सा असते आणि त्या भूमिकेतूनच सर आणि मनकंडे वहिनी यांनी सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि आज समाजाला वृक्षारोपण पर्यावरण रक्तदान मुक्ती या सगळ्याच विषयाची अत्यंत आवश्यकता असताना हा स्तुत्य उपक्रम या दोघा उभयता दाम्पत्यांनी घेतलेला आहे त्याबद्दल मी या दोन्ही दपन दाम्पत्यांचे मनकंडे सर मनकंठे वहिनींचे या ठिकाणी अभिनंदन करतो आभारही मानतो त्याचप्रमाणे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज हिरकणी कक्ष उघडण्यात आलेला आहे महिलांचा सन्मान राखण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हिरकणी कक्ष आहे हा सुद्धा माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेला आहे या सगळ्याच कार्यक्रमाच्या जा नियोजनामध्ये युवा मोर्चाचे सागर वनखंडे असतील दिगंबर जाधव असतील या दोघांनी खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे आणि या पुढाकाराच्या माध्यमातूनच गेली अनेक वर्ष सातत्यानं हे ते सगळे सामाजिक उपक्रम होत आहेत सेवा सदन हॉस्पिटल आहे हे या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी आहे त्यामुळे या उपक्रमामध्ये सगळे सहभागी असणाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा दोघांनाही वाढदिवसाच्या एक खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद रक्तदान शिबिराला मकरंद देशपांडे यांनी हजेरी लावली यावेळी रक्तदान करणाऱ्या नागरिकांनी देखील रक्तदान शिबिराला आणि आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला यावेळी मोहन वनखंडे सर अनिता वनखंडे सागर वनखंडे माजी नगरसेवक गणेश माळी महादेव अण्णा कुर्णे दिगंबर जाधव पांडुरंग कोरे गजेंद्र कुल्लोळी माजी नगरसेविका अस्मिता सरगर जयश्री कुर्णे आणि भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच महिला वर्ग आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते ભાન કરી નેપ સાથે આદિમાની મેરાજ